निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर माळीपुरा परिसरात जल्लोष दरम्यान रॅली काढण्यात आली. रॅलीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र काही लोकांनी बंदोबस्तावर तैनात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकरणी रामदासपेठ पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल केला होता. याची गंभीर दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके व त्यांच्या पथकाने आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली आहे. नमूद गुन्ह्यातील आरोपितांना अटक करण्यासाठी विविध स्तरावर वेगवेगळे पथक तयार करून घटनास्थळावरील सीसीटीव्ही व गोपनीय बातमीदाराच्या मदतीने नमूद गुन्ह्यातील आठ आरोपितांना चोवीस तासाच्या आत अटक करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, गणेश नावकार, प्रदीप जोगदंड व पथकातील कर्मचाऱ्यांसह पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला यांनी केली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.